बदलापूर घटनेतील आरोपीने केलेल्या गोळीबाराला पोलिसांनी प्रत्युत्तर दाखल केलेल्या गोळीबारात आरोपीचा मृत्यू झाला होता. या घटनेचा पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत असताना सातारचे खासदार udayanraje Bhosale यांनी याबाबत आपली बेधडक भूमिका मांडली आहे. यावेळी बोलत असताना त्यांनी सत्ताधारी असो किंवा विरोधक यांच्या कुटुंबाबरोबर अशी घटना घडली असती तर त्यांनी काय केलं असतं? अशा घटनेमध्ये मी स्वतःला त्या कुटुंबाच्या जागी ठेवून व्यक्त होत असतो. गोळ्या घालून मारणं हे फार सहज झालं. यापेक्षा अशा लोकांना जनतेत सोडलं पाहिजे आणि जनतेनं तुडवून अशा लोकांना मारलं पाहिजे.
एक घटना घडली आहे, याच्यावर लोक विरोधक सा वारंवार सांगतात त्यांची एस I T चौकशी लागावी.
मी सांगितलं विरोधक, हे बघा एक लक्षात घ्या, सत्ताधारी विरोधक मला काय घेणं देणं नाही, कळालं का? जर तू कोण ज्या संपूर्ण जे कोण असतील, सत्ताधारी असू दे विरोधक असेल, यांच्या कुटुंबाबरोबर झाली असती तर काय केलं असतं? बोलले असते का? मग त्या ज्यांच्या कुटुंबाची कुटुंबाला ज्या परिस्थितीला सामोरं जायला लागतं, प्रत्येक गोष्टीत मी स्वतःला त्यांच्या ठिकाणी समजून काय म्हणून मी बोलत असतो. गोळ्या घालून मारण्यापेक्षा ना ते फार सहज झालं. ह्या लोकांना आहे ना जनतेत सोडायला पाहिजे, जनतेने त्यांचे फार त्यांना तुडून मारलं पाहिजे.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.